आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या विकास निधीतून बागलाणचे वैभव असलेल्या महालक्ष्मी मंदिर बाहेरील सभामंडपसाठी पन्नास लाखाचा निधी मंजूर करण्यात आला असून आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते सभामंडपाचा कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महालक्ष्मी मंदिरचे ट्रस्टचे सुरेश येवला, ज्येष्ठ नेते अरविंद तात्या सोनवणे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता दळवी, अनिल पाकळे, मंगेश भामरे, कन्हैयालाल पाठक, रामा अमृतकर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ललित खैरनार यांनी केलं. यावेळी आमदार दिलीप बोरसे यांनी आपल्या भाषणात सांगितले की या नगरीशी माझे नाते अतूट आहे. यामुळे सटाणा शहराचा विकास कामासाठी निधी कमी पडू देणार नाही. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे सभामंडपाचे काम नवरात्र उत्सवपूर्वी करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी मंडळाच्या वतीने दानशूर व्यक्तींचा यथोचित सत्कार केला आहे. ॲडव्होकेट चिंधडे नाना, महेंद्र शर्मा, दीपक पाकळे, दीपक जापानी यांच्यासह कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अब्दुल बोहरी, सुहास बधान, प्रवीण खैरनार, अनिल गंगावणे, अनिल गोंदकर, संतोष गंगावणे, सुनील गंगावणे, राहुल पाटोळे, राहुल धुमाळ, विकी मोरे, दौलत सोनवणे, मुन्ना बागुल, बाळा सोनवणे, बबलू वारकर, सचिन पाटील, पंकज मालपुरे, जीवा बगडाने, जितू बगडाने यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.